हॅलो, मी सायली. मी छान आहे, तुम्ही पण छानच असाल. ही आहे चिलाबी. चिलाबी मासा हे टेस्टला खूप छान लागतो. आणि हा आहे गोडा मासा. गोडा मासा पण छान लागतो, पण रशासाठी जास्त वापरतात. ही आधी स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्याच्या नंतर हे जे साईडला मी दाखवते ना कल्ले कल्ले काढून घ्यायचे. ते कल्ले काढले नाहीत ना तर रसा हा कडू होतो, म्हणून ते कल्ले लक्षात ठेवून काढून टाकायचे. आणि जे दिसते ना थोडं थोडं माशांना काळं वगैरे, ते सगळं काढून टाकायचं. आणि त्याच्याने रसा हा असा कडू होणार नाही, नाहीतर रसाला असा कडवटपणा येतो. हे काढल्यास मग ते स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर हे गोड्या पाण्यातला मासा ना रशासाठी एक नंबर लागतो. आणि असं तळला ना, तळल्यास पण छान लागतो, कारण त्याची इतकं ऑइल असतं ना त्याच्यात, केसांसाठी, त्वचेसाठी, आपल्या असं अंग म्हणजे दुखण्यासाठी वगैरे त्या माशांचं तेल खूप इम्पॉर्टंट असतं. म्हणून जास्त तर आपण मासे खाल्ले पाहिजेत आणि आपली हाऊस पण फिटून जाते की नॉनव्हेज खायची. त्यामुळे मला तर मासे खूप आवडतात. मी आता तुम्हाला माझी पद्धत सांगते, मी कशी बनवते. तुम्हाला नक्की आवडले तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, ही माझी विनंती. आधी या माशांना थोडंसं मी आधी मीठ टाकलं आहे, 2 चमचे मीठ टाकले आणि परत 1 चमचा, 1 ते 2 चमचे मी हळद टाकले. पण त्याला पूर्ण असं हलवून घ्यायचं, जर सगळ्या एक एक पीसला ते लागलं पाहिजे मीठ आणि हळद, म्हणजे मधीपर्यंत ते मुरलं पाहिजे. नाहीतर ते कसं वरच्या साईडनं फक्त मसाला, मधल्या साईडनं लागलं तर सपक सपक असं नाही पाहिजे. पूर्ण मधीपर्यंत मीठ मुरू द्यायचं. अर्धा तास तरी आपण बाहेर ठेवायचं, त्याला झाकून ठेवूया. आणि त्याच्यासाठी आपण थोडंसं आधी पूर्वतयारी म्हणून रशासाठी कांदा भाजून घेऊ. 3 कांदे, थोडंसं खोबरं, लसूण, कोथिंबीर, बास, बाकी काहीसुद्धा टाकायचं नाही, तेवढंच टाकायचं. आणि रशाला पण आपल्या माशाचा फ्लेवर आला पाहिजे. जास्त पण जास्त मसालेदार केलं ना ते आपण पिणार कसं ना, आपण खाणार आहे आणि पिणार पण आहे. सर्दीसाठी एक नंबर माशाचा रसा असतो, त्यामुळं कधी स्किप नाही करायचा. सर्दी झाली की मस्त मासे आणायची आणि रस्सा करायचा आणि प्यायचा. माशाची तोंड खायची, म्हणजे त्यामुळे सर्दी निघून जाते, ऑइल भेटतं ना शरीराला म्हणून. ही आहे गव्हाचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे 3 चमचे आहे. 3 चमचे गव्हाचं पीठ आहे, 2 चमचे आपण त्यात मीठ टाकू. म्हणजे असं मीठ काही जास्त टाकलं तर नसतं काय काय नाही होत माशाला, म्हणून 2 चमचे अजून मीठ टाकलं आहे आपण. म्हणजे असं 2 चमचे 3 चमचे गव्हाचं पीठ, 2 चमचे मीठ आणि थोडीशी हळद. हे असं आपण थोडंसं आधी मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्यात आपण म्हणजे माझ्या मुलाला खूप मासे आवडतात म्हणून हे मिठाचं आहे आणि मिठाचे मासे आपण त्यात टाकू, थोडे थोडे टाकायचे आणि हे करायचं. आणि हे जे साहित्य आहे ना हे तिखटासाठी आहे. आणि ही आहे आपला काळा मसाला आपल्या ह्याच्यासाठी, काय म्हणतात आपल्या पातळ भाजीसाठी.
हां, आणि ही माझ्या मुलासाठी 4 पीस मी तळायला टाकले आहेत, आणि त्याला खूप मासे आवडते. त्यांना इतकं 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 नॉनव्हेजसाठी क्रेझी आहे ना, त्याला असं घरात नॉनव्हेज केलं म्हटलं की तो असा डिश घेतो, गोल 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 फिरतो, मला दे ना, मला दे ना, <laughs> मला दे ना. आणि त्याला मी अजून काही सांगितलं नाही, तो येईलच एवढ्यात. आणि हे आपण 2 चमचे काळं तिखट आणि 1 ते 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकलं आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. बाकी काहीच नाही, फक्त ह्याच्यातल्या गुटोळ्या वगैरे फोडून टाकायच्या, नाहीतर असं सेपरेट नाही लागलं पाहिजे, इकडं मीठ, इकडं हळद, इकडे हे, असं नाही, पूर्ण मिक्स झालं पाहिजे. म्हणून आपण त्याला पूर्ण मॅश करणार आहे. आणि इतकं साधं बनवलं ना तरच त्या माशाची आणि कुठल्या त्या पदार्थाची चव लागते. जास्त मसालेदार बनवलं तर त्या पदार्थाची चव कुठं लागणार आहे ना. त्यामुळं आपण जेवढं साधं सिंपल पौष्टिक आणि आपण जे कॉर्नफ्लॉवरचं करतो त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये चवच लागत नाही. मी ते पण खाऊन बघितलं, त्यामुळं मला ते काय पटलं नाही. आता माझ्या माहेरी हेच रव्यामध्ये करायचे, पण रव्यामधले पण एवढे काय खास नाही लागत, म्हणून मला तर ही पद्धत आवडली. आणि ह्या पद्धतीमध्ये कसं एक नंबर मासे लागतात. तुम्ही पण एकदा ट्राय करा, तुम्ही म्हणसाल खरंच आपण परत करू. असं गव्हाच्या पिठात असं वाटणार पण नाही की हे गव्हाच्या पिठामध्ये आपण तळलं आहे आणि हे असं झालं आहे, असं वाटणारसुद्धा नाही. तुम्हाला इतके आवडतील ना, तुम्ही परत एकदा करून खाजा, त्यामुळे नक्की बनवा. आणि हे माझ्या मुलाचे मासे बनवलेले, मुलाला खाण्यासाठी मासे बनवलेले. असं ब्राउनिश ब्राउनिश होऊ द्यायचं, असं पूर्ण चॉकलेटी छान कडक भाजू द्यायचं. आणि ही तिखट मासे आपण बनवलेत आत्ता. हे 3 मीठ 4 मिठाचे मासे आणि हे बाकीचे तर तिखट बनवण्यासाठी घेतो आहे. तिखट बनवण्यासाठी मासे घेतो आहे. ते मासे आता मस्त ब्राऊन ब्राऊन होऊपर्यंत तळायचे, एवढंच. आता हे आपण जी मगाशी काळा मसाला बनवला आहे ती फक्त राहिलेलं, आता थोडंच तेल राहिलेलं असतं, त्या तेलामध्ये तसंच ते काळा मसाला टाकून द्यायचा आणि त्याला पूर्ण हलवायचं. जर जास्त तेल झालं ना थोडं काढून घ्यायचं तेल, परत उद्या सकाळी चपातीसाठी वापरून टाकायचं. नो वेस्ट, काहीच वेस्ट नाही. हे काळा मसाला आता भाजलेला आहे, पण तरी पण थोडाफार परतून घ्यायचा एखाद दीड मिनिट. नंतर आपण मग असे जे मासे तळायला पीठ आहे ना, गव्हाचं तिखट मीठ सगळं, तर ती सगळं टाकायचं. ती पण थोडंसं भाजून घ्यायचं छानसं. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्याने कसे माशाला चव येते, रशाला चव येते, त्याला तर्री छान येते, म्हणून गरम पाणी टाकायचं. आता ह्याचं 1 इंचपर्यंत आटायला पाहिजे असं, त्याच्यात असं आटवू द्यायचं छान पैकी. आणि त्याच्यामध्ये आटल्याच्या नंतर उकळल्यास मग माशाची पीस.